चला काय आता एवढं घ्यावा झालं सगळं झालं का आता जेवण करू. आणि काय आता हे कुठे गेली काही समजा ना. चारा पाणी करायचं आहे अजून गोठा आहे हा.
मामा काय कराल तुम्ही?
हे झाडझूड करू राहिलो इकडे अजून चारा पाणी करायचा.
म्हणजे आज झाडलं तुम्ही तर कसं काय आलं इकडं?
नाही नाही लय टाइमच आलो पण आता हेच नाही एवढा गोठा झाडायचा म्हणजे का लहान आहे का?
हा ते आहे. चारा आणला होता का?
हा चारा आणून टाकला, टाकायचा आहे जनावरायला पाणी.
बरं मग मी काय म्हणतो ते मला का थोडं बचत गटाची मीटिंग होती गावामध्ये, तर मग मी जाऊन येऊ का?
हा ये जाऊन काय नाही.
हा आणि मग मी ते पायाला पण सांगून येते का तेवढं घरी जाऊन मग काम आवरून दे म्हणून.
बरं बरं चालेल चालेल. घरात काय राहिलं?
घरामध्ये धुणं भांडे सगळं तसं पडेल, पण मग ती करेन ना थोडंफार आलं.
बर हा चाल
तिला पैसे देऊन टाका तुम्ही मग.
चालेल चालेल.
हा हा
आल्यावर पैसे देतो मी आणि तिला लवकर पाठवून दे पण.
करते ती, तिचं काही नाही, तिला प्रेमा खातीर सांगितलं ना ती बरोबर सगळं काम करते.
हां
आणि मग कसं ते मीटिंग मुळे मला अख्खा दिवस तिकडच जाईन, आज मोठे साहेब येणार आहे.
परत तिच्या मागे काही काम असेल ते सांगून दे तिला.
कोणला?
तिला बाकीचं.
आम्ही सर सांगा तिला घरात, तुला माहिती आहे सगळं कुठं काय ठेवलं.
हा स्वयंपाक करेल ना?
हा स्वयंपाक करेल आहे, फक्त येवाचं काम राहिलं, फरशी ते सगळं अजून.
बरं तेवढंच राहील.
हा मग तुम्ही गोट्यातच थांबा, तुम्ही काही घरी जाऊ नका, जनावरांना ध्यान ठेवा.
नाही नाही घरी नाही जात. हा हा ये लवकर ये.
हा चल जाऊ का मग मी? हा
चाल तिला पाठवून दे लवकर.
बर. ए पायल, मी काय म्हणते तेवढं आज माझ्या घरचं काम दे ना आवरून.
हा बरं बरं
काही नाही, घंटा दोन घंटेच काम आहे.
बर
म्हणजे स्वयंपाक केला मी, पण बाकीचं मला कसं गावात मिटिंग होती ना, त्याच्यामुळं मामा आहे घरी माझे सासरे.
बर.
हा काही लागलं त्यांच्याकडून घे, जाताना तुला पैसे लागले ते घेऊन जाय.
हा
हा कधी जाशील मग?
बर चालेल. जाते, माझं आवरलंच आहे आता.
तू आवरेल का?
हं.
बरं जाय मग आजचे दिवस बरं का.
हा
लागलं तो काही काम गुतला ना तर मी येईन तो इकडं.
बरं बरं.
हा जा.
काय नाही करायचं काम?
घरचं म्हणजे तुला आता तर माहिती, तू तर काय म्हणजे येते ना माझ्या घरी, त्याच्यामुळे तुला माहिती आहे कुठं काय आहे, कुठं काय, तेवढं कर.
हा
आणि माझं कसं आहे ते मोठी मिटिंग मला लोन काढायचंय ना, तर मोठे साहेब येणार आहे, त्याच्यामुळे जरा अख्खा दिवस ना तिकडे जाणार आहे आज.
बर चालेल, मी घेते आवरून घरातलं.
हा मग तेवढं कर हा आजचे दिवस.
आज पैसे बाबा सांगितलं पैसे द्यायचे.
हा मी सांगितलं त्यांना पायाला पैसे द्या म्हटलं आलो.
मला पैशाची गरज आहे आता.
किती लागत होते?
1000 रुपये.
काही नाही बाबा देतील तुला पैसे, मागून घे बा. हा जाऊ का मग मी?
बरं चालेल. हा हा
तेवढं जाय पण. हा बरं झालं.
चला, त्यांचं काम आवरून घेते एकदा. माझं आवरलंच आहे म्हणा. धुणं भांडे तेच राहिलं असं, दुसरं काय नाही. स्वयंपाकचं काय काम नाही मला. जाते.
थकलो सकाळ बसून काम चालू. आता का नाही थोड्या उन्हाचा बसूनच राहतो. आता लई जाम झालो. असा जाम झालो ती बाई कधी येते कधी नाही. हं? तिला सांगितलं असेल तर बरं होईल, भेटली का नाही. लई जाम झालो. आता हे चारा आणला, चारा टाकून देतो मोकळा दे, परत काही काम नाही.
काय बाबा बसले का?
हा, आली का?
हा आले ना.
बर.
काम सांगितले आवरायची मला घरातले.
हा बाई जाऊ दे, आवडतील.
हा
काय करायचं काय सांगितलं? ती येणार आहे आता संध्याकाळी येणार आहे.
ते झाडू फरशी सांगितलं.
नार ती रात्री येईल आता 6 वाजता येईल. बैस तवर काय जाऊ दे बाबा, बैस खाली येईल बैस.
मी काम आवरून घेते, मला घरी जायचंय. काय म्हणतो, जेवण झालं का?
हं. जेवण जेवण झालं तुझं?
हा जेवण झालं माझं.
असं का?
हा नाही नाही, जेवण करून आले मी.
करते जेवण? नाही ते घे करून.
काय?
हा जेवण जेवण.
नाही नाही, जेवण करून आले मी.
बरं तेच मग म्हणलं.
तुम्ही इथं काम करू लागले का इथं काही?
झालं इकडे झाडझूड झाली, आता निवांत बसलो होतो, थकलो सकाळला, थकून गेलो मी.
हो का?
ती गेली बचत गटाच्या मिटिंगला.
एखादा माणूस लावायचा ना कामाला इथं तुमच्या.
बरं आता तू आली ना, तू आल्यावर काय आता तू राय हाताखाली थोडंसं घरातलं राहू दे ती.
बरं बरं,
हां
मग काय करू मी घरातलं नाही करू?
इकडेच बैस आता, बाता बिता मारू आपण जरा काहीतरी गप्पा. हां सर पुढे थोडीशी. घरी कोण कोण आहे? सासू सासरे आहे का?
नाही, आम्ही दोघंच जण आहोत.
दोघं आहे का?
हो.
नवरा काय करतो तुझा?
अहो, काय नवऱ्याचे विचारता, दारू पिऊन पडतो कुठं, येत नाही घरी संध्याकाळचा, काही नाही.
काय असं का?
दोन दोन दिवस घरी येत, घरीच येत नाही तो.
नाही अरे मग तर काय हालत आहे तू.
मी वाट पाहून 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 झोपी जाते उपाशी कवा कवा.
अरे हा
मग असून असून काय फायदाच नाही त्याचा.
नाही मग इकडे थांबत आहे ना तू.
मला पैशाची गरज राहते म्हणून मी छोटं मोठं काही काम कोण काही सांगलं ते करते.
माझ्याकडे ये जायचं ना पैशाला, तुला जेव्हा गरज वाटली तेव्हा ये जाय ना.
मग म्हणून तर आले ना तुमच्याकडे मी.
हा बरं झालं मग.
हम्म.
तो किती दोन दोन दिवस येत नाही
नाही नाही, येतच नाही घरी. दारू पिली का तिकडच जातोय.
असं का?
एकदा सुरुवात झाली की ते पैसे होस तर येतच नाही, लोकांना भीक मागतो.
हम्म
ते दारूसाठी काही करायला बसला ते.
असं. मग इकडे ये जायचं, इथं राहायचं एखाद दिवस. हां हां किती पैसे देऊ आता तुला?
बरं नाही वाटत ना आज राहायला. नाही, मला 1000 रुपये द्या.
1000 रुपये?
हा
बर. अरे हजारात कायला मागे ती, तुला लागेल तेवढे पैसे देईल ना.
हा किती देता?
तुला काय घ्या तू सांग फक्त, आकडा देईल.
मी जेवढी मागली तेवढी देसाल का?
माझ्याकडे लय पैसा आहे.
जेवढी मागली तेवढी देसाल का?
मग देतो ना. तू ये ना सांग फक्त. फक्त काय करायचं, रात्री ये जायचं झोपायला.
झोपायला रात्री
हा माझी बायको जाऊन जवळजवळ 1 वर्ष झालं, रात्री झोपत नाही येत मला.
झोप येत नाही?
नाही ना. मग ये जायचं. हं?
मग तुमची सून काय म्हणा, मी रात्री तुमच्याकडे झोपायला आले.
नाही नाही, आज तू ना काही मारील ना कॅटर ना मला. तू रे तुझा नवरा नाही नाही ती काय करणार नाही.
तिला तिला माहित होईल ना.
आपली खोली बाजूला आहे.
बाजूला आहे का?
हा त्याला आहे ना इकडं खोली आहे आणि तुला सेपरेट तिकडे सुनाकडे, ते घरी नाही जायचं बंगल्यावर, इकडेच आपली रूम आहे, इकडेच राहा जाऊ आपण.
हम्म. हा बरं बरं
आणि तुला आहे ना सोनं नाणं सगळं घेऊन जातो मी.
चालेल ना.
हां मग येशील ना रात्री?
पण माझ्या नवऱ्याला माहीत झाल्यावर ते बोलेल ना मला, लय लय अवघड होईल.
त्याला माहितीच नाही होऊन द्यायचं.
एक तर दारू घेत मारायला लागला ना, काही उचलून घालतो तो.
हा, तू जादा दारू प्याला ना येत नाही ना, तू म्हणती घरी दोन दोन दिवस येत नाही ना, गेला का मग लगेच यायचं इकडे.
दोन दोन दिवस येत नाही तो. आणि एखाद्या म्हणजे अपघात घरी आला मग.
येणार काय रूमवर येत आहे.
पण तुम्ही ना कॉल करू, मी करेल तुम्हाला कॉल.
हा बरं चाल, तू कर कॉल मला. हा
जे हा ज्या दिवशी तो घरी नसला का त्या दिवशी मी तुम्हाला कॉल करेल.
हा, सुनबाईला नको कळून देऊ काही बात. हा चालेल, ठीक आहे मग.
बर बर.
चल आता जाऊ.
कुठं?
हा जाऊ आता या इकडं मकात.
ते घरचे काम तर करून घेतले असते ना, मॅडमने सांगितलं
जाऊ दे ते नंतर काय, जाऊ दे, दोघं जण लागू चला.
कामाला.
हा, आणि जेव करून ती काय थोडी फरची पुसायची ती.
हा, करायचंय मग.
अरे किती दिवस जवळ चालेल तवर चालवायचं ये, आपल्याला गण साध नाही इकडे मका तिकडे तिकडे. हा,
आणि माहीत झालं मग?
कोणाला माहिती होणार आहे काय? येडे का आपण माहिती होऊन द्यायला?
अहो तुमच्या लेकाला सुनाला माहित होईल ना,
नाही नाही, काय नाही होणार. चल जाऊ.
तुम्हाला देतील घरच्या बाहेर काढून.
नाही नाही, आपण घरात त्यांना सापडायचंच नाही. आता ती गेली 6 वाजता येणार, तिला तू काय घाबरती? मी त्यांना सांगाल बायको करू द्या म्हणत.
बायको कोणती करसा?
हा नाही नाही, कोणती करील मी आता, मला बायकोच नाही तर. हा मग चाल जाऊ.
बर, मग मी लग्न करणार नाही बरं का, मला नवरा आहे.
नाही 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 नाही, तू तू जाऊ दे, तू जर हे तात्पुरतं आहे.
मी लग्न नाही करणार.
मग चाल जाऊ.
ते दारुडा मारुडा असं कसं असं, पण ते मला नवरा आहे. आता कसं मला उगाच पैशाची गरज आहे पण करते मी.
हा हा बरोबर आहे, चालेल, तुला देतो पैसे लगेच मी.
हा चला मग.
हं चाल चल आता.
लय ऊन लागायला लागलं.
नाही नाही, आता उन्हाचं काय करते, अडचण आहे. तिकडे घराजवळ आहे ना लोक काम कर, तिकडे घराजवळ माणसं राहत, इकडं मळ्यात कोणीच नाही आता.
हा, एवढ्या उन्हात कसं जमल, लय गरमट होईल,
अहो पण मी आता घरात आलो, ते आसपास लोक आहे तिकडे काम करू राहिले.
अंगाला खाज लागल याची, तू अंगाला खाज लागल माझ्या.
हा मग काय करते? अरे आजचे दिवस चाल मकात आता काय.
एवढं मोठा बंगला असून इथं यायचं काम पडलं.
अरे तिथं आहे ना बाजवळ आज आहे ना माणसं तिकडे काम आहे, कामाला हॉटेलात आज नाही, जाऊ नंतर.
एखाद्या हॉटेलात गेला असतो ना, पैसे तर लय पण माझ्याजवळ.
आजचे दिवस जाऊ दे. आता इथं का आपल्याला ती सुनबाई नाही गेली आपल्याला इथं आहे ना, इथं आपल्याला हे जनावरामुळे इथं थांबावं लागेल.
मग हॉटेलमध्ये गेला असतो ना.
ती असती ना मग गेलो असतो.
चला मग पटकन, आणि कामावरच मला घरी जाणार.
चल राहिली रे. हं?
हा मस्त.
एकदम एकदम.
हा
आता आहे ना जाऊ दे, आता आजचे दिवस मकात आलो, उद्या आहे ना.
आणि नंतर आपल्या हॉटेलमध्ये चला, नाहीतर मग मध्ये चला.
हा हॉटेल आपला AC बांग, तुला कसं वाटायलं?
हा हा बरे, वरून ऊन खालून हे काटे कुठे.
अरे पण मला आनंद वाटू राहिला ना. हा
तुम्हाला आनंद वाटला राहिला, पण माझं
मग एकदम आता आनंदामध्ये लय मी एकदम खुश झालो ना.
हा
हा मग तुम्ही तर खुश होणारच ना.
चालेल चालेल.
तुमची बायको गेली एक वर्षासून भेटला तुम्ही खुश होणारच.
हा ना.
दुसऱ्या वर्षी वावरात नाही येणार, लॉजवर नाही सदर लॉज तर मग तुमच्या रूम बंगलोर.
नाही ते आता काय काय झालं माझं
आपण माझ्या किती पाहिजे
नाही नाही, जाऊ दे लवकर.
नाही का आणू.
नाही नाही, परत नाही आणणार. मग आता वाजला जाऊ.
आता झालं ना तुमचं?
हा चला.
हं, चल मग आता.
पण
नाही घरी मामाचा नाही, त्या पायलचा नाही. तिला काम सांगून झालं ते मामाला म्हणलं होतं तिला पैसे द्या, तिच्याकडून काम करून घ्या.
तिकडे काय चालली?
दोघाचा पत्ता नाही, काय भानगड आहे काय माहिती. हे बी कुठे गेले गड्या? वावरत दिसा ना का?
काय रे,
अहो हे कुठं गेले मामा ते?
म्हणजे घरी नाही का?
घरी पत्ताच नाही त्यांचा, गोठ्यात नाही, घरी नाही.
अरे पण मला काय माहिती, मी सकाळपासून इकडं काँग्रेस उपटू राहिले, वावर तयार करायचं आहे, हे धन कोथंबीर करायची ना आपल्याला.
मग तुम्ही पाहिलेच नाही मामा?
नाही ना, उलट मी तोच वाट पाहू राहिलो, म्हणलो डबा घेऊन येईन, पाण्याची बाटली तरी घेऊन येईन.
हे तुला सांगितलं मामा ना, मी मीटिंगला गेले होते गावात.
नाही हा ते गेले असं, पण मग मला फोन नाही काय नाही तो केला.
अहो पण माझे म्हातारा आपलं काय डांगर दिसत नाही मला.
गेला असेल मळ्यात, कुठं राहणार आहे?
अहो ती पोरगी नाही ना घरी पायल,
मग मळ्यातच गेले असेल जनावरांना चारा बिरा नाही काय कामाला.
तिला घेऊन
काय मग आता म्या नाही पाहिलंच नाही तो, आता जाऊन पाहावं लागणार आपल्याला. चाल.
चला बरं. आपलं म्हातारा बावचळ आता डांगावर नाही राहिलं. बाया पाहिला का नुसतं बित्र होतं ते म्हातारा.
नाही त्याचं काय नाही, आता पाहिलंय.
आज तर दोघंच होते घरी, तुम्ही वावरात, मी तिकडे मीटिंग करते.
हा या इकडे तर काय दिसत नाही भाऊ.
आवाज द्या बरं, मामा का काय पत्ताच नाही, कुठे गेला?
नाही ना, नाही नाही, आवाजच नाही हो राहिला. चल इकडे पाय, आमच्या मळ्यात पाहू मग, कारण या आमच्या मळ्यात दिसत नाही बरं का.
अहो घरी चारा पडेल सगळं आहे, म्हाताऱ्याचा पत्ता नाही. मला तर लय वाईट झालं ह्यो.
हा
हा
का
इकडे कोण आहे पाय बरं.
अय पाय, अय वय का ते म्हाताऱ्याचा?
हा हा, गाई आल्या होत्या मधी या काठेवाड्याच्या.
कोणाच्या गाई? इकडून कुठून?
त्या
आशा इकडून सरत आल्या ना अशा घुसल्या
इकडून नाही आले त्या, कोण
त्या लाल गाई,
डोंगरात ला.
आशा आल्या.
त्या लाल गाई इकडं तर काय खायला दिसत नाही.
हा ये डोंगरातून अशा पळत सुटल्या होत्या. मग हिला म्हणलं चाल, म्हणलं मधी.
तू पण आले होते का?
हा मग का चाल म्हणलं त्या
काला गाय मस्त काय
त्यांना गाय रेटत नव्हत्या ना, मग मी आले.
गाई उचकून.
का बरं त्यांना रेटत नाही का?
नाही, मी त्याला नाही नाही म्हणलं तर ते घेऊन आले.
आणि का ग मी तुला काय काम सांग,
हो
बळच
हा
तिला म्हणलं चाल एखादी
मधी.
हा
गाई मारलं बिरलं मला तर मग बरी म्हणलं हिच्या.
हा म्हणे काय झालं तर मग मी हाय म्हणलं.
हा मला दम लागेल पळायला.
मला तर दुसरंच काय चक्कर वाटत हो.
ना चक्कर नाही, माझं वय पण काय त्यांचं.
नाही नाही
वयाचं काय ते म्हातारा काय काय शोभत आहे का मामा तुम्हाला?
नाही नाही.
हा
काय
फक्त आम्ही काय हुसकत चालत.
तुला घरी काम सांगून गेले ते मला पैसे घेतात त्या कामाचे
हे बाबा म्हणा तिकडे गाई
काय मग
बर
आल्या,
नुसतं मी आहे भाकर खाऊ का काय घरात नुसती?
बर आता एक काम कर, यांना आश्रमात काढून
का मग काय
हा
आणि हिला कामावून काढून टाकू आपण.
म्हाताऱ्याला नाही ठेवायचं आता? हा
हा
तिथं वाचवायला आली होती मी त्या गाईपासून.
अहो मी नुसत्या भाकरी खाऊ का? माझी बायकोची काही काळजी करते का नाही? मला बायको करावं लागल.
आता या वयात
हे वय अहो, जायचा टाइम झाला ना
हा
काय दात
तुमचा.
मग
नाही राहिले, नदी का निघायचा टाइम झाला ना आता. बायको इतके दिवस कधी बोलले नाही तुम्ही.
मग गरज आहे मला आता बायकोची.
तुम्हाला म्हणले ना म्हातारी लक्षण चांगले नाही हे म्हातारा ना बाय बाय बाय.
हा हा इलाज करून घेतो आता.
का ग तुला काय?
हे पाय ते
हे बाय, हिचा पगार करून टाका आणि काम
हा.
एक काम करा, हिचा
काढा.
नाही नाही, हे बा, माझी प्रॉपर्टी भरपूर, मी बायको करणार आहे.
आजच्या आज हिशोब करतो.
का आश्रम नाही काही नाही, तुम्हाला जायचं जा.
एक तर तुमच्या बापाला वाचव वाचव गायपासून उलट
हा चाल चाल
तू धर तिला, तिला तिचा
तुम्हाला बोलायला आले.
चाल.
हाय, तू आता पगार घ्या
पगार कमी करून टाकतो. चल
हा
आणि इथं काय
चला.
नाही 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 नाही
आमच्या काय घरात घुसते काय तू आता? मामा
आणि एक
नाही नाही चाल
सोडा तिला.
काम करा आता, तुम्ही बी
चाल नाही नाही ते
हा, यांना जाऊ
आश्रमात चला.
तिला नाही नाही
द्या आश्रमात एखाद्या.
नाही नाही, तिला सोडा.
यायला तयार आहे ना.
ए, मी यांना आश्रमात नेऊन घालतो, तू तिला
मग निघा.
हा आश्रमात कस जाईल मी?
दे, सोडून दे तिला, काढून घे,
हा बाय,
आश्रमात आश्रमात नाही जाणार,
काढून दे, चाल तिला कामापासून.
जा जा निघा, जाऊ
चला.
आश्रमात नाही जाणार मी.
घेऊन म्हातारा काय पिशी भरून जाऊ द्या. हे बाय, तुला काय सांगितलं होतं? तू आता कामाचे पैसे घेऊन तू आता घरी जाय.
अहो पण मी त्यांना उलट वाचवायला आली होती गायपासून.
काय नाही, तुला म्हातारा नाही आमचं अजून म्हातारा किती बनेल तुला माहित नाही. तू जा आता इकडे, तू आता घरी.
पैसे द्या ना, पगार पगार द्या ना.
पैसे हा, चल घरी पैसे देते, पैसे देते परत ना घराकडे पैसे नाही. हा ते म्हातारा
एक तर तुमचं काम आहे, तुमचं म्हातारं वाचवायचं वाचवत मुळे मला बोलतो.
काय काम केलं? सारं काम तसंच पडेल घरी.
म्हणजे म्हातारं मागणंच चाल वाचवते, मेला असतं म्हातारं.
हा, पुढे एक काय तरी दिसली का मला? हा हो.
त्याला बाजू ठेवू का? आता ते गेले ना, त्याला हुसकून दिले आम्ही. हे तुमची बाजरी आहे, सगळं खाऊन जात होती ती.
अगं बाई, शोभला पाहिजे म्हाताऱ्या सोबत मागतात कुशाला जाऊ राहिली. हा.